आपण आलेलो आहे आता केळीला औषध सोडायला. हे बघा शेतकरी मित्रांनो, आपण औषध सोडायला चालू केलेलं आहे. हे बायोसीड आहे. जोरदार प्रकारे चालू झालेले आहे. मी व्हिडिओ टाकणार आहे कारण की एक समान कसे आहे ते. पहा, केळीची आता सरसकट चालू झालेली आहे, तरी आपण आता औषध सोडायला आलेलो आहे. काय बोल सचिन गुंड. केळीचा औषध वताय चालू आहे शेतकरी मित्रांनो. थांबू शकताय आपण एक मिनिट. औषध कसं चालू आहे ते तुम्हाला दावणार आहे. मिक्स काय झालेलं आहे, काय काय टाकलेलं आहे ते. हे पहा, आता प्लॉट बदलाय चालू आहे. आपण पाहून घेऊया आतून बाग कसे आहे तेही. हे पहा, बाग जोरदार प्रकारे अशी मुळे देखील चालू आहे केळीची.
किती जरी पाऊस झाला तरी मुळी ही अशी जोरदार प्रकारे चालू पाहिजेलच, तरच केळीची वाढ होते, बुंदा फुगतो, वेन व्हायला मदत होते आणि कोणत्याही प्रकारचा रोग येऊ शकत नाही मुळी चालू असल्यानंतर. आपण बघू शकता शेवटपासून अगदी केळीच्या शेंडापर्यंत पाने अशी हिरवीगार आहेत. हे पहा, सर्व बाग बघा अशी एक समान आहे, बुंदा देखील बघा. तुम्हाला आता वेन झालेली ही दाखवणार आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. देखील सकाळचे 10 वाजलेले आहेत. हे बघा केळी कसे आहे. हे शेतकरी पाऊस जरी पडला तरी हे औषध खाते सोडावे लागतात. हे पहा, औषध चालू आहे आता. औषध चौकड पडतंय का नाही ते देखील फिरून पाहणं तितकंच योग्य आहे. शेतकरी मित्रांनो, कोण कोण आहे मेसेज करा, कमेंट करा. पाहू आपण कोण कोण आहे. आपण थोड्याच वेळात कोणते कोणते औषध व वेन कसे चालू झालेले आहे त्या प्रकारचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि मी टाकणारच आहे आता. हे पाहून घ्या, औषध पुन्हा एकदा दाखवतो. 5 किलो आहे, 00946 तेल, पूर्ण वॉटर सोल्युशन आहे. हे बघा 1448 आहे आणि हे बायोसीड 5 लिटर.